श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळ्यांनी नेहमी मला कमेंट करता ना, दादा कर्जमुक्तीसाठी कोणता उपाय असला तर आम्हाला सुचवा. खूप सुंदर असा विषय आणलेला आहे कर्जमुक्तीचा. कारण कर्ज आपण आपल्या मौज किंवा आपल्या मस्तीसाठी आपण काढत नसतो. आपल्या काहीतरी गरजा असतात, काहीतरी उद्योग व्यवसाय आपण करायचं ठरवतो आणि त्या निमित्ताने आपण कर्ज घेत असतो. कुणी घरासाठी घेते, कुणी गाडीसाठी घेते, कशासाठीही कुणीही कर्ज घेत असतं. आणि काही काळ आपण कर्जाचे हप्ते फेडतो, पण काही काळ असा येतो की ते ई एम आय भरण्यासाठी आपल्याकडे पैसे नसतात. मग अशा वेळेस आपले सर्व मार्ग बंद होतात. बंद झालेले मार्ग खुले कसे करायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कर्ज कसं दूर करायचं, कर्जातून मुक्ती कशी मिळवायची, खूप सुंदर असा टॉपिक आहे, खूप सुंदर असा उपाय आहे. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अनेक लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः म्हणून तुम्ही हा मंत्र टाका. तर हा उपाय गणपती बाप्पांचा आहे. हा गणपती बाप्पांचा आहे म्हणल्यावर विषयच राहिलेला नाहीये, कारण जिथं गणपती बाप्पा आहेत तिथं शुभ कार्य होतच आणि गणपती बाप्पा आहेत म्हणल्यावर अशक्य काहीच नाहीये. म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांचा उपाय आज मी सांगतोय. तर काय उपाय करायचा आहे, तर तुम्हाला एकवीस दिवस सकाळी लवकर उठायचंय. पण एकवीस दिवस उठ सकाळी लवकर उठण्याआधी रात्रीच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी तुम्हाला बाहेरून दुर्वा घेऊन यायच्यात. दुर्वा घेऊन आल्यानंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये ठेवायच्यात, खराब होऊ नये म्हणून. सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्या दुर्वा थोड्याशा निवडा आणि त्याचं तुम्ही एक पेंडी बनवा. पेंडी बनवल्यानंतर ती दुर्वा घेऊन तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जायचंय. गणेश मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांना ती दुर्वा व्हायची. वाहिल्यानंतर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला तिथं बसून जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर हे गौरी नंदना, एक कळकळीची विनंती करायची, हे गौरी नंदना, हे गणराज, हे भगवंता, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. हे गणपती बाप्पा, मी तुमची मुलगी आहे, मी तुमचा मुलगा आहे. भगवंता विनंती मान्य करा, मी तुम्हाला शरण आलेलो आहे. भगवंता माझ्यावर अमकं अमकं एवढं कर्ज झालेलं आहे, भगवंता मार्ग भेटत नाहीये, यातून मला बाहेर काढा. मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेले आहे, पूर्णपणे शरण आलेलो आहे. तर भगवंता मार्ग दाखवा, मार्ग दाखवा. एवढी कळकळीची विनंती मंदिरात करा. असं एकवीस दिवस करा, बघा अशक्य काहीच नाहीये. जर नाही तुमचं कर्जाचा मार्ग तुम्हाला सापडला तर दादा हा व्हिडिओ डिलीट करून टाकेल.